मेष राशी, तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. आज अचानक पैसे खर्च करावे लागू शकतात. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. त्वचेत काही प्रकारचा संसर्ग होऊ शकतो. तुमच्या कुटुंबाच्या तुमच्याकडून अपेक्षा वाढू शकतात. वृषभ राशी, आज जुन्या मित्रांशी बोलू शकता. तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात कराल. व्यवसायात विक्रीची शक्यता आहे. गंभीर विषयांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. इतरांना मदत केल्याने मन आनंदी राहील. मिथुन राशी, आज तुमचे शब्द काळजीपूर्वक वापरा. तुमची गुपिते कोणासोबतही शेअर करू नका. कुटुंबातील सदस्यांच्या गरजांकडे विशेष लक्ष द्या. तुम्हाला काही नकारात्मक बातम्या मिळू शकतात. आरोग्य थोडे वरखाली होणार आहे. कर्क राशी, आज सर्व कामे तुमच्या अपेक्षेनुसार होतील. व्यवसायात मागील अनुभवांचा फायदा घेऊ शकाल. स्वादिष्ट जेवण आणि पदार्थांचा आस्वाद घ्याल. जोडीदाराबद्दल अभिमानाची भावना निर्माण होईल. काही महत्त्वाचे काम उद्यापर्यंत पुढे ढकला. सिंह राशी, तुम्ही मित्रांसोबत नवीन प्रकल्पांवर काम कराल. सभोवतालच्या लोकांशी चांगले संबंध ठेवा. अनावश्यक खर्चामुळे तुमचे मन अस्वस्थ होऊ शकते. विरोधक काही खोट्या गोष्टी पसरवू शकतात. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. कन्या राशी, राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. अधिकारी तुमच्यावर खूप खुश होतील. मनातील भावना प्रियकरासोबत शेअर करू शकता. कुटुंबात उत्सवाचे वातावरण राहणार आहे. जुने अडकलेले पैसे परत मिळू शकतात. तूळ राशी, आर्थिक दृष्टिकोनातून तुम्ही खूप भाग्यवान असाल. कुटुंबातील सदस्यांची तुम्ही खूप काळजी घ्याल. आज तुम्हाला खूप उत्साही वाटेल. मित्रांसोबत तुम्हाला भरपूर मनोरंजन मिळेल. नवीन घर खरेदी करण्याचा विचार कराल. वृश्चिक राशी, तीर्थयात्रेला जाण्याचा विचार करू शकता. लोकांचा तुमच्यावर खूप विश्वास असेल. जोडीदारासोबत तुमचे विचार शेअर करा. तुमच्या विचारांमध्ये नेहमी लवचिकता ठेवा. कोणालाही पैसे उधार देऊ नका. धनुराशी, दैनंदिन दिनचर्या थोडी असंतुलित असू शकते. तुम्हाला खोकला आणि सर्दी यांचा त्रास होऊ शकतो. लोक तुमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील. जुन्या प्रलंबित कामांमुळे तुम्हाला ताण येईल. अनोळखी लोकांमुळे अडचणी येऊ शकतात.
मकर राशी. तुम्ही गरजू लोकांना मदत कराल. व्यवसायात वाढ होईल. तुम्ही घेतलेले निर्णय भविष्यात फायदेशीर ठरतील. तुमच्या मध्यस्थीने अनेक वाद सोडवले जाऊ शकतात. मित्रांसोबत जुन्या आठवणी ताज्या होतील. कुंभ राशी. तुम्ही कारकिर्दीबद्दल असमाधानी असाल. आज घरी शांततेत वेळ घालवणे चांगले राहील. समाज विघातक घटकांपासून भीती राहील. कुटुंबातील सदस्य तुमची काळजी घेतील. नातेवाईकांबरोबर वाद निर्माण होतील. मीन राशी. महिलांच्या मदतीने पुरुषांना फायदा होऊ शकतो. आज मुले मजेत असतील. प्रलंबित कामे यशस्वी होतील. विद्यार्थ्यांसाठी दिवस शुभ परिणाम घेऊन येईल. तुमच्या विरोधकांमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल.